अकोट रोड शहापुरा येथील शहाणू नदीच्या पुलावर स्ट्रीट लाईटच्या केबलचा शॉक लागून एका गायीचा मृत्यू झाला ही घटना आज सकाळी उघडकीस आली मृत गाई ही शेख इरफान शेख मोहम्मद राहणार अजितपुरा याची असून त्यांनी त्यांच्या मालकीची जनावरे चालण्यासाठी चा अकोट रस्त्याने नेली असताना सायंकाळी परत येताना स्ट्रीट लाईटचा केबल पुलाखाली रस्त्याच्या आतमधून खुला असल्यानं गायीचा स्पर्श स्ट्रीट लाईटच्या खांबाला झाला आणि त्या गायीचा जागीच मृत्यू झाला मृतक गाय ही पशुमालकाचे रुपयांचे नुकसान नुकसान झाले असून ती भरपाई महावितरण कंपनी नगर परिषदेने द्यावी अशी मागणी पशुमालक शेख इरफान यांनी केली आहे सदर स्ट्रीट लाईटची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे आहे त्यांनी आमच्याकडे ती जबाबदारी अजूनपर्यंत दिली नाही असे म्हणून नगर परिषद अधिकारी यांनी जबाबदारी झटकली आहे मात्र शहरातील स्ट्रीट लाईटचे वीज बिल नगर परिषद अदा करीत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली एकीकडे नगर परिषद स्ट्रीट लाईटचे बिल अदा करते तर दुसरीकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे आमच्याकडे जबाबदारी दिली नाही असे म्हणते त्यामुळे नगर परिषदेकडे जबाबदारी कशाची हा प्रश्न उपस्थित केला जात आहे पशुमालकाने याबाबत पोलीस स्टेशन अंजनगाव येथे तक्रार दाखल केली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला ब्युरो रिपोर्ट मोहम्मद वसीम शेख मैं उधर से गाय गाय और महसा चराते लाया उधर से आखोट रोड से तो उधर से आने में ये इधर इधर गाय पलटी तो इसको छाट से गिर के मर गई ये करंट लगा उसको ये पूरे पुल में और इसमें करंट था पूरे इसमें उन्होंने करंट था पूरा तो नौ बजे रात को उन्होंने आके और तो करंट का सप्लाई इतना आधा बंद करे रात में आके नहीं कर, पाल, पाली पाली गाय है मेरे घर की मैं चरा के ला रहा था सोता उसको अली गायी थी गाए। गाए। और गावन गायी थी करण लगने से जगह पर मौत हो गई उसकी ये करण लगने में अगर कोई इंसान अगर मर जाता तो इसका जवाबदार कौन रहता सब्सक्राइब न एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट